अर्चना चॅनलमध्ये. या आपल्या लाईव्हमध्ये सर्वांनी लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वागत आहे. सकाळपासून कोणी घेतलेला? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली आपल्या चॅनलमध्ये. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला. चाय पाणी झाली का तुमची सगळ्यांची? नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. काय चाललंय बाकी सगळ्यांचं? पाऊस आहे का तुमच्या इकडं? कमेंट करून सांगा. कारण
ते काय होतं रे?
हाय, तुम्हाला स्वागत आहे. काय माहिती काय काय कुणी ठेवलं होतं?
ते गुलाबजल होतं काय?
स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, लाईक डन करा सर्वांनी लाईव्हला. तेवढं चहा द्या गरम करून आला. चहा द्या.
जेवला मी चहा.
नाही गार झालाय. चला लवकर लवकर या सर्वांनी आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील. लाईक डन करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्चना वायटी. अर्चना वायटी या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील. आणि पटकन लाईव्हला या सर्वांनी. बरेच दिवस झाला आपण लाईव्ह घेतला नाही. याच्या अगोदर घेतला होता होता मी एक वेळेस लाईव्ह, पण थोडंसं आता कसं आहे म्हणजे माझा भाऊ ऑफ झाला, त्यासाठी मी लाईव्ह घेतला नाही. म्हणलं चला आता थोडा लाईव्ह घेऊन बघूया. बऱ्याच जणांच्या कमेंट पण येत होत्या की ताई तुमचे व्हिडिओ पण येत नाहीत. ए आई, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. तिकडंच टाक, तिकडंच टाक, हाय तिकडं जागा गल्ली, तिथं दारात बी टाकू नको, लोक येते जाते. लाईक डन करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी, मराठीमध्ये.
लाईव्हला लाईक करा, कमेंट मराठीमध्ये करा आणि तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. हाय हाय दादा, तुम्हाला पण स्वागत आहे तुमचं लाईव्हला. आणि जर कोणाला बहिणींनो भावांनो तुम्हाला सुपर चॅट करायचा असेल तर करू शकताय सुपर चॅट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. लाईक डन करा सर्वांनी लाईव्हला. बाकी काय चाललंय सगळ्यांचं?
ते झालं का मी आंघोळ नाही केली.
तिथं बस ना, दे द्यायला लागले. हॅलो हॅलो हॅलो, तुम्हाला लाईक करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. लाईव्ह लाईक करा.
ते संध्याकाळी काय काय म्हणलं?
काय नाही संध्याकाळी
हा, सांगायला तर ते काहीतरी.
काय नाही झालं, संपलं.
कोण म्हणलं? मग
मराठीत कमेंट करा, मराठीमध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
लांब जरा तिकडे लावले लोक.
लाईव्हला लाईक डन करा सर्वांनी, कमेंट बॉक्समध्ये या आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा लवकर लवकर.
दरवाजा बंद करा काय की म्हणाले माहित काय माहित. तिकडे लावलंय.
मराठीमध्ये कमेंट करा, मराठी हिंदीमध्ये कमेंट करा सर्वांनी. लाईक करा ना, लाईव्हला लाईक करा. Thank you, like केलं, धन्यवाद. चहा पाणी झाला का तुमचा सगळ्यांचा? आणि मराठीमध्ये कमेंट करा तुम्ही, इंग्लिशमध्ये करू नका. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. लवकर लवकर लाईव्हला लाईक डन करा सर्वांनी. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. या लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
पण ना चांगलं केस कापायला, केस कापायला.
कसं मग हे कशाला काढायलास?
आंघोळ करायला.
आंघोळ नको करू आताच, केस कापून ये मग आंघोळ कर.
का? आंघोळ केलं काय?
मग नाही केस कापता येत मग तुला.
आणि ते असे केस भिजूनच करते काम.
नाही काप. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करत नाही तुम्ही, लाईक डन करा सर्वांनी. स्वागत आहे सगळ्यांचं. आपल्या नाव आहे अर्चना वायटी. अर्चना वायटी या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये. तिकडं तिकडं जा. या लवकर लवकर. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
तिला लागले वाजायले कुठे?
बघ, बरेचसे आपल्या यूट्यूब फॅमिलीची कमेंट येत होती की ताई तुम्ही व्हिडिओ टाकत नाहीत, ताई तुम्ही लाईव्ह घेत नाहीत. तर भावांनो आणि बहिणींनो सगळ्यांना सांगते मी की दोन तारखेला माझा भाऊ ऑफ झाला होता, त्यासाठी मी लाईव्ह घेत नव्हते आणि व्हिडिओ पण टाकत नव्हते. हाय हाय, तुम्हाला पण स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सर्वांनी. तर माझा भाऊ ऑफ झाला त्यामुळे मी व्हिडिओ काढत नव्हते आणि लाईव्ह पण घेत नव्हते. बरेच दिवस झालं की तो शोध भेटत नव्हता आम्हाला. आणि नंतर दोन तारखेला आम्हाला आम्ही कंप्लेंट केली त्याची. मग दोन दोन तीन दिवसांनी दोन तारखेला आम्हाला फोन आला होता की जालना स्टेशनला तुमचा भाऊ आहे का कोण आहे माहीत नाही, फोटो पाठवते पाठवतो आम्ही, बघा तुम्ही तुमचाच भाऊ आहे का. मग आम्हाला फोटो पाठवले, बघितलं आम्ही, त्याची डेट झाली होती खरंच. त्यासाठी आम्ही लाईव्ह आणि व्हिडिओ पण काढले नाही, कारण की मलाच आवडलं नाही काढायला. माझा एकच भाऊ होता, आम्ही दोघी बहिणी आहेत आणि एक भाऊ आहे आम्हाला. तर त्यासाठीच आपले व्हिडिओ येत नव्हते. YouTube family like done करा लाईव्हला सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा सर्वांनी, लाईव्हला लाईक डन करा. बरेचसे यूट्यूब फॅमिली लाईव्हला लाईक करत नाहीत, नुसतं लाईव्ह बघतायत. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय बाकी, चहा पाणी झाली का सगळ्यांची, कमेंट करून सांगा सगळ्यांनी. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा सर्वांनी. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्हला लाईक करा आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील. चहा पाणी झाला का सगळ्यांचा? आणि जर कोणाला यूट्यूब फॅमिली बहिणीला आणि भावाला सुपर चॅट करायचा असेल तर करू शकताय तुम्ही आपल्या लाईव्हला सुपर चॅट, सर्वांनी करा पटापट. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्चना वायटी. अर्चना वायटी या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. ताई नमस्कार. नमस्कार दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. लाईक डन करा, <clears throat> like done करा पटापट सर्वांनी, कमेंट बॉक्समध्ये या. ए दादू इकडं वल्ल होत आहे ना, अरे तिकडं कपडे वल्ले व्हायलेत.
जय श्रीराम दीदी. अ, जय श्रीराम तुम्हाला पण. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. अ, चहा दिल्याबद्दल धन्यवाद. अ, मी आता चहा घेतलेला आहे. तुमचा चहा पाणी झालाय का नक्कीच कमेंट करून सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असताल. लाईव्हला लाईक करा. लाईक करायचे बरेचसे यूट्यूब फॅमिली बाकी आहे नाही. आणि सुपर चॅट ज्यांना कोणाला करायचं असेल तर सुपर चॅट करू शकताय. खाली बघा एस नाव आहे, एस नाव आहे तिथं खाली, तिथून ऑप्शन आहे सुपर चॅट करायचं असेल तर करा तुम्ही. नाही लाई लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. हाय हाय तुम्हाला पण. कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मजेत आणि मस्तच असतात. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? लाईक डन करा लाईव्हला सर्वांनी. जय भीम दीदीजी. अ, जय भीम तुम्हाला पण. कडक जय भीम. अ, सर्वांनाच क्रांतिकारी कडक जय भीम. कैसे हो आप दीदी? मैं अच्छी हूँ, अभी मैं अच्छी हूँ. अभी दो तारीख को मेरा भाई ऑफ हो गया, इसके लिए मेरा लाइव नहीं चल रहा था, मैं नहीं चला रही थी. अच्छा नहीं लगता है कि अपने घर में कुछ हुआ है तो अपना लाइव या तो वीडियो मेरे को खुद ही नहीं अच्छा लगता है. इसके लिए मैं लाइव भी नहीं आई और वीडियो भी नहीं निकाली, यही कारण से. अभी उसका डेट हो गया दो एक दो तारीख को. तो बड़े से मेरे भाई बहन है जो मुझे मुझे पूछते हैं कि दीदी आपकी वीडियो नहीं आ रही है, दीदी आप लाइव नहीं आ रहे हो, मेरे कमेंट करते मेरे वीडियो को. तो इसके लिए मैं यही बताना चाहती हूँ कि मेरे भाई ऑफ हो गए थे दो तारीख को, इसकी वजह से मैं लाइव नहीं आई और मैं वीडियो पर नहीं निकाली. लाईक डन करो ना, मेरे लाईव्ह को लाईक डन करो. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हला. या लवकर लवकर आपल्या चॅनलमध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्चना वायटी. अर्चना वायटी या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील. काय चाललंय बाकी सगळ्यांचं? चहा पाणी झालाय का? चाय पानी हो गया क्या दीदी? हाँ हो गया चाय पानी. आपका हो गया चाय पानी?
आपका चाय पानी हो गया क्या बताओ? मेरा हो गया चाय पानी, आपका हो गया क्या? कमेंट करके जरूर बताना। और आप सभी का स्वागत है मेरे चैनल में। आप सब जन मेरा लाइव कहाँ से देख रहे हो कमेंट करके जरूर बताना। नहीं बाकी है। अच्छा, पी लेना जल्दी से चाय पानी पीने का। अभी चार बज के गया, छह बजने को आया है। आप किसी का चाय पानी नहीं हुआ है। कहाँ से हो आप दीदी? आ, मैं मुंबई से हूँ भाई साहब, मेरा लाइव मुंबई से चालू है। आप कहाँ से देख रहे हो कमेंट करके जरूर बताना। और मेरे लाइव को लाइक नहीं किया तो लाइक डन कर दो। स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्चना वायटी. आप तो बोलती भी नहीं, ले लो करके चाय. हॅलो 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 हॅलो, कसे तुम्ही सर्वजण? कितनी कंजूस हो आप. अ नहीं, अब तो मैं टेंशन में हूँ क्योंकि मैं लाइव में बता तो रही हूँ कि मेरे आ, मेरे भाई की डेथ हो गई है, वो ऑफ हो गया है, इसकी वजह से मेरे को टेंशन है बहुत. तो मेरे ऐसे बहुत सारे मेरे भाई बहन हैं जो मेरे को कमेंट करते हैं कि दीदी आप लाइव नहीं आ रहे हो, दीदी आपका वीडियो नहीं आ रहा है. इसके लिए मैं लाइव में सब बताना चाहती हूँ कि मेरे भैया की डेथ हो गई है, इसकी वजह से मैं लाइव नहीं आ रही हूँ. अच्छा सॉरी, ओके, कोई बात नहीं है, कोई बात नहीं है. आप सॉरी बोले उसमें मैं समझ गई आपकी गलती हो गई.
देख लिया इमोट विमोट देख लिया.
लाइव को लाइक कर दो और किसी को सुपर चैट करना हो तो कर सकते हो. नीचे देखो इस साइड में एस नाम है और वो एस नाम पे क्लिक कर दो, आपको ऑप्शन आ जाएगा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
मारने वाला है,
लाईव्हला लाईक करा सर्वांनी. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
मारने वाला है.
लाईक डन करा, लाईव्हला लाईक करा.
चल
लाईक कर दिया, thank you. और ज जर अब किसी को सुपर चैट करना हो तो कर सकते हो. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे. आप कहाँ से हो? मैं मुंबई से हूँ, मेरा लाइव मुंबई से चालू है. आप कहाँ से देख रहे हो कमेंट करके जरूर बताना. स्वागत है आप सभी का मेरे चैनल में, जिसका नाम है अर्चना वायटी. अर्चना वायटी चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील. सब्सक्राइब कर दिया, thank you. Live को लाइक कर दो और सुपर चैट किसी को करना हो तो कर सकते हो. वीडियो पर कमेंट कर दिया, ओके thank you. और सुपर चैट किसी को करना हो तो मेरे वीडियो में कर सकते हो भाई और बहनों. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. स्वागत आहे सगळ्यांचंच माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्चना वायटी. अर्चना वायटी या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील आणि तुम्हाला आपला लाईव्ह पण शोधायची काही गरज लागणार नाही. लाईक डन करा लाईव्हला सर्वांनी.
बाबू ये देख, ये देख
चला लवकर लवकर या सर्वांनी. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे अर्चना वायटी. आणि संध्याकाळी मी लाईव्ह घेणार आहे अकरा वाजता. शाम को मैं लाइव लेने वाली हूँ ग्यारह बजे, तो लाइव पे सब आ जाना मेरे लाइव में. मैं ग्यारह बजे लाइव लेने वाली हूँ.
ये देख, ये देख,
आप सभी का स्वागत है मेरे लाइव में.
ये देख,
चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हाय हाय तुम्हाला पण. आणि सर्वांनी मराठी हिंदीमध्ये कमेंट करा मला, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय देईन.
ये देख अभी,
जय भीम, कडक जय भीम तुम्हाला. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये.
बहुत देर से रुका है.
तर हाय हाय तुम्हाला पण. बरेच दिवस झाला आपला लाईव्ह बंद होता आणि व्हिडिओ पण काढले नाही, कारण की माझा भाऊ ऑफ झाला, त्यासाठी मला व्हिडिओ काढायला काही म्हणजे इच्छाच नाहीये. कसं माहिती का, मान माणूस महत्वाचा आहे आपल्यासाठी. मराठीत कमेंट करा दादा, मराठीत कमेंट करा. हाय तुम्हाला पण, मराठीमध्ये कमेंट करा. स्वागत आहे तुम्हाला, नक्की रिप्लाय देईन मी. स्वागत आहे सगळ्यांचंच माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्चना वायटी. अर्चना वायटी या चॅनलला तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील. आणि या लवकर लाईव्हला सर्वांनी. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली लाईक डन करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. मराठीमध्ये कमेंट करा सर्वांनी, मराठीमध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. कुणी मारलं रे हिला? चहा पाणी झाला का तुमचा? यूट्यूब फॅमिली कमेंट करून सांगा सगळ्यांनी, चहा पाणी झालाय का? कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असतान. आम्ही पण मस्त आणि मजेतच आहेत. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्कीच कमेंट करून सांगा. चहा पाणी कोणाकोणाचा झालाय सांगा लवकर लवकर सर्वांनी. स्वागत आहे सगळ्यांचंच माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चहा पाणी झालं? अ, चहा पाणी झाला नाही आमचा, तुमचा झाला का? स्वागत आहे तुमचं लाईव्हला. लाईक डन करा सर्वांनी. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे अर्चना वायटी. अर्चना वायटी या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील.